Saubhaagyashekhara वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना चंद्रशेखर खंडाळेकरकडून सादर प्रणाम. कंदील आणि दिवाळी ह्यांचा फार घनिष्ठ संबंध आहे, परंतु कंदील ही केवळ सुशोभित करण्याची एक वस्तू नसून त्याच्या मागे एक धार्मिक कारणसुद्धा आहे आणि हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आकाशदीप किंवा व्योमदीप याबद्दल स्कंदपुराणात उल्लेख असा आढळतो की अश्विनाच्या पौर्णिमेपासून कार्तिकी पौर्णिमेपर्यंत जो पुण्यकाळ आहे कार्तिक स्नानाचा, त्या पुण्यकाळामध्ये पहाटेच्या वेळी कार्तिक स्नान वगैरे करून सूर्योदयाच्या आधी आणि तसंच संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा आकाशदीप आपल्याला लावायचा आहे. कार्तिक महिन्यामध्ये जो आकाशदीप लावला जातो तो विष्णूला इतका प्रिय असतो की त्याच्या भक्ताकडून कळत नकळत चुकून माकून मनुष्य स्वभावाला अनुसरून काही पातकं घडली असतील तर या आकाशदीपदानाच्या योगाने ती पातकं नष्ट होतात. त्यामुळे कार्तिक महिन्यामध्ये Akashdeepdan आवर्जून करावं असं स्कंदपुराणात सांगितलेलं आहे. नदीच्या तीरावर किंवा विष्णूच्या देवालयामध्ये, सर्वच देवालयांमध्ये, राजमार्गावर आणि घराबाहेरसुद्धा हे Akashdeepdan करता येतं. त्याच्यासाठी 20 हात किंवा 9 हात किंवा 5 हात उंच असा स्तंभ किंवा वेळूची काठी किंवा बांबू असा रोवला जातो आणि त्याच्यामध्ये एक वेतापासून केलेल्या टोपल्या किंवा परड्या यांच्यामध्ये पणत्या प्रज्वलित करून ठेवल्या जातात आणि अशा योगे हे Akashdeepdan केलं जातं. दिवाळीपासून शरद ऋतूमध्ये लक्ष्मी मातेचं आगमन पृथ्वीतलावर होत असतं आणि ज्या घरामध्ये दिवे प्रज्वलित केले जात नाहीत, आकाशदीप नसतात, तिथे तिला जायला आवडत नाही असं स्कंदपुराण सांगतं. आणि त्यामुळे श्रीमंती आणि समृद्धी यांना आमंत्रण देण्यासाठी म्हणून आकाशदान आणि पणत्या यांचं महत्त्व स्कंदपुराणात सांगितलं गेलं आहे. आकाशदीपदानाचा विधी खरं तर संपूर्ण महिनाभर करायचा असतो, परंतु ज्यांना हे जमत नाही त्यांनी निदान कार्तिकी एकादशी, वैकुंठ चतुर्दशी किंवा कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी तरी हा आकाशदीपदानाचा विधी आवर्जून करावा असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.